त्या गणेश मूर्ती विक्रीच्या स्टॉलमध्ये तो आज सातव्यांदा आला होता. जुनाटसा कोणत्या तरी मंडळाचा, कदाचित फुकटच मिळालेला टी शर्ट व साधी कॉटनची मळलेली पॅन्ट असा त्याचा पेहराव होता. दरवेळी तो यायचा. त्या कमळावर बसलेल्या शाडूच्या गणेश मूर्ती ज्या रॅकवर ठेवल्या होत्या तिथे तो जायचा. बराच वेळ त्या मूर्तीकडे देहभान विसरून पाहायचा. मग किंमत विचारायचा, कितने को दिया गणेशजी? दरवेळी दुकानातला मुलगा त्याला सांगायचा, अंकल साडे छे सौ रुपये, सिक्स हंड्रेड फिफ्टी दे दो. तीच किंमत असूनही तो प्रत्येक वेळी इतना असे स्वतःशीच म्हणायचा. खिशात हात घालून काहीतरी चपापायचा व पुन्हा एकदा त्या गणेश मूर्तीकडे डोळे भरून पाहायचा आणि उदासपणे बाहेर पडायचा. बाजूच्या चौकात तो भाजी विकायचा. रात्री गाडी त्या चौकातून ढकलत आपल्या एका खोलीच्या घराकडे आपल्या आठ वर्षाच्या पोराला गाडीवर बसवून तो जायचा. गाड्यावर उरलेल्या थोड्याफार भाजीचा अजिबात भाव न करता जे गिऱ्हाईक अगदी निघताना येईल त्याला तो भाजी विकून टाकायचा. दुसऱ्या दिवशी जी भाजी जवळपास खराबच होणार ती कमी किमतीत का होईना कोणाच्या तरी पोटात जावी एवढीच त्याची माफक अपेक्षा असायची. गणेश चतुर्थीच्या दिवशी दुकानातले सगळे गणपती तर खरेदी होत नाही. जसा दिवस पुढे सरकेल तसा त्या मूर्तीचा भाव देखील भाजीप्रमाणे कमी होईल अशी भाबडी अपेक्षा ठेवून तो त्या गणेश मूर्तीच्या स्टॉलमध्ये दिवसभर येऊन किंमत विचारून जात होता.
आता त्याला जाताना पाहून दिवसभरात पहिल्यांदाच स्टॉलवर आलेले दुकान मालक आनंदरावांनी स्टॉलवर विक्री करणाऱ्या त्या मुलाला बोलावून घेतलं आणि विचारलं, रवी, काय रे, मूर्ती नाही पसंत पडली त्याला? तसाच गेला तो मूर्ती न घेता. अहो काका, नुसता टाइमपास माणूस आहे. सकाळपासून सहा सात वेळा स्टॉलवर येऊन गेलाय. ती कमलारूढ मूर्ती कितीला आहे हे विचारतो आणि आम्ही किंमत सांगितली की चेहरा बारीक करून निघून जातो. अरे मग विचारायचं की त्याच्याकडे किती पैसे आहेत. अहो काका, त्याच्या अवतारावरून वाटतं का तुम्हाला की त्याच्याकडे साडेसहाशे रुपये असतील म्हणून? फाटका माणूस आहे, उगीच येऊन स्टॉल फिरून किंमत विचारून जातो. मला तर वाटतं की चोर बीर तर नसेल ना? रवी बोलला. नाही रे रवी, जेवढी माणसाची मला पारख आहे त्यावरून मला वाटतं तो चोर नाही, हां पण गरीब जरूर आहे. तेवढ्यात काहीतरी आठवून आनंदराव बोलले, अरे हो, आत्ता आठवलं, हा माणूस इथेच वीर भाजी चौकात स्टेट बँकेसमोर भाजीचा गाडा लावतो. मागच्या महिन्यात रात्री नऊ वाजता मी जेवण करून फिरायला चाललो होतो तेव्हा त्याच्याकडे थोडीशी भाजी घेतली. मग फिरून तिथून माघारी घराकडे जाताना याने मला परत बोलवून त्याच्याकडची सगळी भाजी फक्त दहा रुपयात देऊ केली. जवळजवळ शंभर एक रुपयाची भाजी होती. मी नको म्हटलं तरी ऐकेना. मग मीच विचार केला की याचे हातावरचे पोट, कशाला याचे नुकसान करायचे, म्हणून मी शंभर रुपये काढून दिले. पण आश्चर्य म्हणजे त्याने दहा रुपयांच्या वर एकही पैसा घेतला नाही.
मला अजूनही आठवतंय, तो म्हणाला होता, साहब पेट भरने के लिए जितना चाहिए उतना तो आज कमा लिया, बस आपसे ज़्यादा पैसे मैं लेगा तो पाप लगेगा. आनंदराव स्वतःशीच हसले. हा किस्सा ऐकून अचंबित झालेला रवी व दुकानातील बाकी मुले परत स्टॉलवर आलेल्या इतर लोकांकडे वळले. रात्री साडेनऊ वाजता गणेश मूर्ती नेणारी शेवटच्या गणेश मंडळाची मुले येऊन मूर्ती घेऊन गेले व आनंदरावांनी पोरांना आवरायला घ्यायला सांगितले. दुकानाच्या बाहेरच्या पंडालमध्ये ठेवलेल्या मूर्ती, रॅक, टेबल, खुर्च्या सगळे आत दुकानात आणू लागले. कमलारूढ गणेशाच्या मूर्तीला आज खूप मागणी होती. तब्बल पन्नास मूर्ती विकल्या गेल्या होत्या. केवळ एकच मूर्ती शिल्लक होती. काही सामान न्यायला बाहेर येत आनंदरावांची नजर रस्त्यावर गेली. रस्त्यावर तोच भाजीवाला आपला गाडा व मुलाला घेऊन बाहेरून आत दुकानात पाहत होता. आनंदरावांनी त्याला पाहिले तसा तो बावचळला व पोराला पाठीवर हलकीच थाप मारून चल चल असे म्हणत पुढे निघाला. आनंदरावांनी पटकन पुढे होत त्या भाजीवाल्याला हाक दिली, ओ अण्णा, इधर आओ. अण्णा जागेवरच थांबला. गाडा एका बाजूला लावून भाजीवाला अण्णा आपल्या पोराला हाताशी धरून त्याच्यासमोर आला. आओ अंदर आओ असे म्हणत आनंदराव त्या दोघांना आत घेऊन आले. त्याची नजर फिरफिरत त्या कमलारूढ गणेशाच्या एकमेव मूर्तीवर जाऊन थांबली. त्याच्या नजरेत एक वेगळीच भक्ती आनंदरावांना दिसली. त्यांनी रवीला सांगितले, रवी, ती मूर्ती घेऊन ये.
रवी ती कमलारूढ गणेशाची दुकानात उरलेली एकमेव मूर्ती घेऊन आला. अरे अण्णा, गणपति के बिना कैसे घर जाओगे? सात बार मेरे दुकान में आके गए, लेकिन मूर्ति नहीं खरीदी. ये मुझे नहीं चलेगा. तुम्हें ये मूर्ति अब खरीदनी पड़ेगी. बोलो, क्या करते हो? भाजीवाला अण्णा घाबरला. असं सारखं दुकानात येऊन आपण चूक केली हे त्याला जाणवलं. सॉरी सर, गलती हो गया. मेरा पास तो इतना पैसा नहीं, मतलब है, लेकिन कल का माल खरीदने के लिए वो चाहिए. वो मैं सब्जी बेचता तो सुबह के छः बजे मंडी में जाकर भाजी लेना पड़ता. सॉरी, जाता मैं. असे म्हणून पोराचा हात धरून अण्णा निघाला. पण आनंदरावांनी त्याचा हात पकडला. नहीं, गणपति तो तुमको घर ले जाना ही पड़ेगा, वरना मैं पुलिस को बुलाऊंगा. पोलिसाचं नाव ऐकताच तो पार गांगरून गेला. गडबडून म्हणाला, नहीं, मैं लेता, ये मूर्ति मैं लेता हूँ. कितना देना होगा मूर्ति का? त्याने खिशात हात घालून आपली दिवसभराची सारी कमाई बाहेर काढली. आनंदराव हसत त्याला एवढंच म्हणाले, दस रुपये. त्या दिवशी घरी जाताना भाजीवाल्या अण्णाच्या चेहऱ्यावर केवळ अवर्णनीय आनंद होता आणि अण्णाच्या गाड्यावर बसलेल्या त्याच्या मुलाच्या मांडीवर होती आनंदरावांच्या दुकानातील त्या दिवशी विकली गेलेली प्रसन्न श्वेतवर्णी अन कमलारूढ नव्याशार भगव्या वस्त्रात झाकलेली अशी ती शेवटची गणेश मूर्ती. मंडळी, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला मुळीच विसरू नका. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कोण जाणे पुढील कथा ही फक्त तुमच्यासाठीच बनलेली असेल. धन्यवाद.